दोन वर्षाची ऐतिहासिक शैक्षणिक परंपरा असणाऱ्या तुळजापूर वेस येथील करंजकर विद्यालयाच्या वतीनं मंगळवारी मोठ्या धार्मिक व भक्तिमय वातावरणात पंढरीचा आषाढी सोहळा साजरा करण्यात आला. तुळजापूर वेस, शिवगंगा मंदिर, बुधरे गल्ली व्हाया बलिदान चौक या मार्गावरून पालखी सोहळा संपन्न झाला. टाळ मृदुंगाच्या गजर करीत ढोल ताशांच्या निनादात दिंडी निघाली. विद्यार्थ्यांनी वारकरी वेशभूषा साकारलेली होती. दिंडीचं मुख्य आकर्षण ते ठरलं. सदरचा पालखी सोहळा यशस्वी करण्यासाठी शाळेच्या मुख्याध्यापिका राजश्री तडकासे, शिक्षक शिक्षक वृंदांनी परिश्रम घेतला. सर्वांनी दिंडीचं कौतुक केलं.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा बळ पहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ.
Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.